पनवेल महापालिका हद्दीतील खारघर शहर हे अतिशय सुंदर व स्वच्छ म्हणून ओळखले जाते. मात्र याच खारघरमध्ये सेक्टर तीन बेलपाडा या ठिकाणी गॅरेज चालकांनी पूर्ण रस्ता काबीज केला असून फुटपाथ देखील वाहने लावून व्यापला आहे. बेलपाडा सेक्टर तीन येथून सुरू होणाऱ्या पूर्ण रस्त्यावर दुतर्फा वाहने काम करण्यासाठी उभी केलेली दिसून येत आहेत. या ठिकाणी denting, painting, car A C, car decor, bike repair, electric work अशी काम करणारी दुकानं असून महिनाकाठी ठराविक रक्कम हप्ता म्हणून वाहतूक पोलीस व अतिक्रमण विभाग यांना देत असल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी दिली आहे. त्यामुळे येथील वाहनावर ठोसपणे कोणतीही कारवाई केली जात नाही, तर या ठिकाणी रस्ता व फुटपाथ मोकळा करून द्यावा अशी मागणी नागरिक करीत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.